हाय फ्रेंड्स, मी वर्षा माझ्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये आणि गावाकडच्या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. I think सहा वाजले असतील आणि मी उठल्या उठल्या बघा इथं बाहेरचं झाडायला लागले. तर घराच्या बाहेर टाकली खडी, तुम्हाला तर दिसलंच असेल बाकीच्या व्हिडिओमध्ये. सगळी खडी पसरली आणि त्याच्यामध्ये ना ही आराध्या आदिराज किंवा कोणीसुद्धा कोणी पण येऊ दे, काहीसुद्धा खाल्लं ना की तिथंच कचरा सगळे टाकते ती. मग त्या खडीत अडकलेला आणि लवकर निघत नाही. कागद असलं ना कागद उचलून टाकायला येतात, पण बारीक बारीक जो कचरा असतो ना तसाच. आणि एवढं कचरा साचलेला ना, तर उठल्या उठल्या आता मी तेच झाडत होते आणि त्याच्यात खराटा नव्हता, तर दोन चार अशा काड काय म्हणतो काड्याच घेतलेल्या आणि त्या बांधून मग त्यांना फक्त कचरा कचरा अशा लोटत होते मी. तर इथं ना घराच्या दरवाजात आलं की सगळी माणसं म्हणजे कोण पण येऊ दे कचरा टाकणार किंवा थुकणार. काय काय गावाकडच्या माणसांना माहिती आहे ना, कुठं पण थुकायची याची सवय असते, सगळी घाण करून टाकतात. तर बाहेर मला आम्हाला कंपाऊंड वगैरे पण करायचं होतं, पण राहिलं आहे. आणि मी त्यांना सांगितले आता म्हणजे बाहेर हे करायला, ब्लॉक टाकायला. ते असल्यानंतर कसं झाडू वगैरे मारायला येतं आणि स्वच्छ राहतं सगळं. या खडीवर सगळे घाण करतात सगळे, म्हणजे कुत्री मांजरं काय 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 येत असतं ते, म्हशी हे ते. म्हशी एवढ्या पुढं नाहीत येत, मागणंच जाते ती, तरी पण कोण कोण काय काय खाऊन हे ते घाण टाकतात. मग तेच आज माझं लोटायचं चाललेलं, म्हणलं आंघोळीच्या अगोदर ते पहिलं साफ करावं. घराच्या कडेला बघाल ना तुम्ही, सगळीकडं सगळा पसाराच पडला या घाण, म्हणजे प्लॅस्टिकची पिशव्या आणि हे आणि ते. प्लॅस्टिकच्या पिशव्या ना इकडं सगळी, म्हणजे आता रॉकेल नाही ना मिळत, मग प्लॅस्टिकचे कागद जे असतात त्यांनाच चूल पेटवतात. त्यामुळं कोण असं टाकून नाही देत, तेवढंच साचवून ठेवतात आणि त्यांनाच चूल पेटवतात. आणि इकडं गॅसवर मला वाटतं कोण जरा म्हणजे स्वयंपाक करतच नसेल, क्वचित एखाद दोन करत करत असतील. सगळ्यांच्या घरात चुलीच आहे ती, कारण थंडीमध्ये एवढी थंडी असते, एवढी थंडी, एवढा पाऊस एवढा पाऊस असतो आणि भयंकर म्हणजे पाऊस असतो, त्याच्यामुळेच इकडची घरं अशी असतात. आणि म्हणजे महाबळेश्वरला कसं असतं सेम तसंच इकडं असतं. तर इथं ना दत्तांचं मंदिर आहे, म्हणजे घरीच आहे, घ तर कोणाच्या तरी घरी आहे. तर तिथे ना दररोज सकाळ सकाळी मग आरती वगैरे होते, सकाळ संध्याकाळ आरती असते. सकाळी सकाळी सहा वाजल्यापासून म्हणजे देवाची गाणी ते चालूच असतं, त्यामुळे इतकं भारी वाटतं ना वातावरण. आणि सेम संध्याकाळी पण आरती वगैरे असतील तेव्हा पण भजन वगैरे गाणी वगैरे लावलेले असतात, त्यामुळे खूप भारी वाटतं. त्यामुळे आता मग मी व्हॉइस ओव्हर देते, कारण ते चालूच होतं.
तर आठ चाळीस झालेत बघा आणि एवढी गडबड गडबड ना पाणी पण आलं. आणि तिकडं चुलीवरती वेफर्स बनवायला ठेवले, तुम्हाला दाखवते. एक बॅच टाकली, अजून दुसरी बॅच टाकायची आहे. थोडे थोडे शिजवते, छोटं आहे पातेलं त्यामुळं. तर चार पाच किलोचे केले असतील, चार एक किलोचे. अजून बटाटे शिल्लक आहेत. खीस करायचा आहे पण खीस करायला खिसणीच नाही माझ्याकडं. बघू आता काय होतंय कसं होतंय. तर ते आता मला टेरेसवरती टाकायचे आहेत, ते शिजले ते, नाहीतर जास्त गाळ होईल. तर बघू कसं होत्यात काय होत्यात ते. नंतर ते चांगले झाले तर मग दुसरे आणि करणार. आता दोघांची पण आज लवकरच आंघोळ झाली, ह्या आधीने पण केली आहे. कपडे भिजत घातलेत, तिकडं पाणी आहे तर म्हटलं कपडे धुवून घ्यावे. सगळीच कामं एकदम आले ते. कपडे धु धुणार आधी, वेपर्स टाकणार सुकायला, मग नंतर कपडे धुणार, पाणी आहे तूच. आणि अजून झाडू वगैरे सगळं मारायचं बाकी, अजून घरातलं स्वयंपाक करायचा बाकी आहे. आणि ऊन तर एवढं भयानक लागतं, एवढं गरम होतंय ना काय बोलायचंच नाही. इथं उजाडलं ना कीच एवढं ऊन लागायला सुरुवात होते, नको वाटतंय. तर चला पटापट आवरते. पाणी भरायलाच एक तास जा गेला आमचा, त्यानंतर ही बाकीची कामं उरकलेत. तर बघा एवढे चिप्स अजून बाकी आहेत. आणि आता ही बॅच म्हणजे शिजली बहुतेक, आता मी बघते. चुलीवरच परवडतं, गॅस लय जातो त्यामुळं मग चुलीवरच करायला ठेवले. आणि मेन पॉईंट आता काढायला झाराच नाही आहे माझ्याकडं. तर बघूया आता या चाळणीनं ट्राय करते, आधी शिजलंय का बघते. आणि इकडे लयच म्हणजे असं धुळी वारं लय असतंय, त्यामुळं धूळ लय येते. बाळा या, तर घेते आता काढून. ये सोनू. तर तुम्हाला सांगू का, मी मुंबईवरूनच येताना आठ किलो बटाटे आणले होते. आणि किसनी ना गेल्या वर्षी आणून ठेवलेली, गेल्या वर्षी मला करायचे होते, पण गेल्या वर्षी ना मी अचानकच लवकरच मुंबईला गेले, त्यामुळं बटाटे पण म्हणजे बटाटे थोडेच आणलेले, तेव्हा काय मुंबईवरून आणले नव्हते, इथनंच दोन तीन किलो आणलेले, ते तसेच राहिले. आणि नाही का मी अचानक गेल्यामुळं सगळं काहीच नाही केलं मी, असं झालं. आणि ह्यावेळेस मी मुंबईवरून येतानाच आणले आठ किलो बटाटे. तर वेफर्स आता किती दिवस झाले येऊन, मग आज म्हणलं फायनल बनवावं. आता पावसाचं पण वातावरण असल्यानंतर मग आणि ते प्रॉब्लेम देतं सुकायला, मग त्यामुळं. आणि ह्या असल्या वाळवणाच्या गोष्टी सकाळ सकाळी केल्या तरच मग वाळतात, आणि दुपारच्या पुढं कसं ह्या दिवसात पाऊस वगैरे येतो, त्यामुळं दुपारपर्यंत अर्ध्या निम्मा तरी शिजल्या पाहिजेत असं होतं.
आता तुम्ही म्हणाल इथं एवढा पसारा आहे, तर ही रूम ना ह्याच्यामध्ये एवढा पसारा आहे ना, जेव्हा घराचं बांधकाम चालू होतं ना तेव्हाच्या काय काय वस्तू राहिलेल्या, मग ती वाळू असेल, दगडी असतील, काय काय ना ह्याच्यात कोंबून ठेवलं आहे ना की काय बोलायचंच नाही. एवढं म्हणजे फक्त इथं बसायलाच जागा आहे, बाकी सगळा पसाराच आहे. आता दोन वर्ष झाली म्हणतात काढायचा काढायचा, पण कोणच काढणं झालं आहे. आणि मी पण काय एकटीनं होणार नाही काढून, त्याला दोन दोन तीन जणं असली ना की पटाफट हे क्लीन होणार घर. एक एक वस्तू बाहेर काढून सगळ्यांनी जर मदत केली तर. त्यामुळं मग मी जास्त लक्ष नाही देत, आपलं आंघोळीसाठी पाणी तापवायचं बस एवढंच काम इथं करते. कारण ना आपणच सगळं पुढं पुढं लागून करायचं आणि बाकीची नुसती तोंडानं म्हणणार की हे साफ करायचं ते साफ करायचं आणि ते काहीच नाही. म्हणजे कसं ना सगळ्यांनी मदत केली तर होऊन जातं, एकट्यानं सगळं करायचं म्हणलं ना नाही होत. त्यामुळं मी आता सोडून दिलं आहे हे सगळं करायचं. आपलं माझं मी इथं आल्यानंतर काय मला जे करायचं आहे बनवायचं आहे ते मी बनवते, मला जे करायचं आहे ते मी करते आणि मग रिलॅक्स राहते. मी काही जास्त टेन्शन नाही घेत, कारण सारखं सारखं आपणच त्याच त्याच गोष्टी बोलून नाहीत होत. हेल्पसुद्धा तेवढ्याच गरजेची असते. आता असल्या कामाला एकटीला मला होणार आहे का एवढं, म्हणजे आतमध्ये लाकडं वगैरे फोडलेली आहेत ती व्यवस्थित लावणं हे ते सगळ्याच गोष्टी असतात. त्यामुळं मी नाही आता काय लक्ष देत, त्या असं असतं. आता एक बॅच झाली माझी. हे सुद्धा तुम्हाला सांगते वेफर्स ना सकाळची एवढी पाण्याची जी गडबड असते तेवढं मी पाणी वगैरे भरून हे ते सगळं मॅनेज करून मग इकडं जाळ म्हणजे जाळसुद्धा कोण घालत नाही, कोण म्हणजे आबा फक्त असतात तरी आबासुद्धा नाहीत घालत जाळ. मीच सतरा वेळा जाळ आहे का नाही बघायचा, यायचा जाळ करायचा. आणि आता आपल्याला पाहिजे म्हटल्यानंतर आपल्याला एवढं करावंच लागतं. आता यांचा उपवास असतो सोमवार, त्यामुळं मग सोमवारच्याला तेवढंच होतात ना वेफर्स वगैरे तळलं तर छान वाटतं खायला, त्यामुळं मग मी आता करते. बाकीच्या पण गेल्या वर्षी मी भरपूर रव्याच्या पापड्या वगैरे काय काय बनवलं होतं, पण ही लोकं खात नाहीत, त्यामुळं आता यावर्षी मी काहीच नाही बनवणार, फक्त वेफर्स आणि थोडासा बटाट्याचा किस वगैरे बनवणार आहे बस. सा म्हणजे साबुदाण्याच्या पापड्या पण बनवायला काय नाही, पण इकडे एवढी हवा असते एवढी हवा असते ना, टेरेसवरती जरी आपण टाकलं ना तरी त्याच्यावरती धूळ लय बसते, हा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं मग इकडं काय करू वाटत नाही. एवढी धूळ येते ना बारीक बारीक धूळ, मग त्या ओल्या ह्याच्यावरती सगळी चिकटून बसते, सालपापड्या वगैरे आपण बनवू त्याच्यावरती, त्यामुळं मग काय करता येत नाही. आता वेफर्साला काय एवढा काय प्रॉब्लेम नाही आहे. इथं एक बॅच मी काढून घेतली, शिजली होती. आता वेफर्स मी भरपूर वर्षातून म्हणजे करते पहिल्यांदाच, भरपूर वर्ष काय मी केले नाहीत, त्यामुळं मग भेद भेद थोडे थोडेच करत होते. म्हटलं चांगले होत आहेत की नाही.
त्यामुळं. आणि मग इथे बघा एक बॅच काढली आणि एक दुसरी बॅच टाकली. अगोदर मला अंदाज लागला नाही, नाहीतर एवढ्या पातेल्यात सगळे वेफर्स बसले असते, पण मला अंदाज कळाला नाही. आणि रात्रीच मी हे सगळं खिसून तुरटीच्या पाण्यात, म्हणजे दोन तीन पाण्याने आधी बटाटे धुतलेले, त्यानंतर तुरटीच्या पाण्यात ठेवलेले, त्यानंतर सकाळी पण एक दोन पाण्याने धुतले आणि नंतरच मग शिजवले होते. पण वेफर्स एक नंबर झालेत, म्हणजे मीठ वगैरे सगळं बरोबर झाले. आता आम्ही दोन तीन वेळा तळून खाल्ले ना, मला वाटते अर्धे आमचे इथंच संपतील असं मला वाटतंय. आता एकदम थोडेसेच बटाटे राहिलेत, त्याचं पण मी करून टाकणार आहे. कारण ह्याचं ना आठ किलो बटाटे म्हणलं ना तरी पण खूप कमी वेफर्स पडले ते. वेफर्स किंवा किस म्हणलं ना खूप कमी पडतो. त्यानंतर अंथरायला पण काहीच नव्हतं कागद वगैरे, त्यामुळं मग साडीच माझी जी इथं मी ठेवते रेग्युलरची तीच अंथरली. आणि वारं खूप असतं ना, त्याच्यामुळं मला प्रॉब्लेम, असे दगडी वगैरे ठेवायला लागतात आणि त्या दगडाची पण घाण पडते. मेन पॉईंट हे हे पण आहे की त्या दगडांची पण घाण पडते, त्यामुळं लय लांब लांब ठेवावं लागतात. मग वेफर्स एक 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 घालायला लागतो ना, सेपरेट सेपरेट काढावा लागतो, तसंच आपल्याला टाकून जमत नाही. एक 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 वेफर्स काढून मग फटाफट आधिराज आणि मी दोघांनी सुकत घातलं. त्यानंतर अजून आमचा मसाला पण झाला नाही, जो वर्षभरासाठी आपण करतो ना चटणी, ते पण आम्हाला करायची. त्यामुळं मग आबांनी किती दोन महिने झालं मिरच्या घेऊन ठेवले चार किलो. आणि मी येऊन पण भरपूर दिवस झाले, पण आज करू उद्या करू लग्न वगैरे त्यामुळं राहून गेलेले. मग मिरच्या पण इथं सुकत घातल्या, पातळ अशा मस्त पसरल्या, म्हणजे म्हणलं वाळतील. त्यानंतर जे चटणीसाठी साहित्य लागतं ते, तर तुम्हाला सांगू का, दरवर्षी चटणी म्हणजे मीच बनवत असते, सगळं प्रिपरेशन वगैरे सगळं मीच करत असते. आम्हाला कोण नाही आहे, म्हणजे आता इकडं सासू पण नाही आणि तिकडं पण कोण नाही, किंवा मला सवय लग्नाच्या आधीपास पासून मला आई नसल्यामुळं ना तिकडं पण चटणी मीच बनवायची, त्यामुळं कसं माहिती आहे काय काय करावं लागतं काय काय नाही. चटणी तिकडं पण मीच बनवायची, इकडं पण मीच बनवते असं असतं. आणि इकडं मला पण घेऊन जावी लागते मुंबईला आणि आबांना पण इकडं ठेवावी लागते असं असतं. तर जास्त म्हणजे पाच किलोची आम्ही दोन वर्षापूर्वी केली होती, तर तीच आम्हाला दोन वर्ष गेली. त्यामुळे यावेळेस मी तीनच किलो सांगितलेल्या मिरच्या, तरी पण आबांनी चार किलो आणल्या. तर म्हटलं जाऊ दे आता चार किलो आणल्यात तर करूया, कारण एवढी नाही लागत चटणी. तीन किलो आम्हाला दोघांना इनफ होती, तरी पण एक्स्ट्रा असावी थोडीशी म्हणून चार किलो मिरच्या आणल्यात. त्यानंतर इथं लसूण पण घातला सुकत आणि इकडं मीठ पण घातलं सुकायला. आता मिठाचं मला एवढं आठवत नाही की वाळवायचेत का नाही आमच्या इकडं, मला आठवतच नाही आहे, मोठं मीठ लागतं ते. मग इकडं सुकवतात मग ते पण. इकडं वेफर्स आपले टाकलेले आहेत आणि इकडं मिरच्या ज्या चार किलो आणल्यात त्या, आता ह्या घरच्या मिरच्या आहेत म्हणजे शेतकऱ्याकडून आणलेल्या आहेत ती.
मग त्याच्यामध्ये सगळ्या मिक्स असतात, त्यामुळं मग वेगळ्या काय आम्ही टाकत नाही, दरवर्षी त्याच घेत असतो. तर टेरेसवर पण तुम्ही बघताय एवढा पसारा पडला आहे. माझी ना खरंच सांगते इच्छाच नाही राहत कोणती साफसफाई करायची, कारण आपण जेवढे दिवस आहे नाही तर तेवढे दिवसच घर स्वच्छ राहतं, त्यानंतर परत आहे तसाच पसारा पडतो. त्यामुळं मग मी जेवढं हॉल, किचन आणि आमचं बेडरूम ह्या तीनच गोष्टी क्लीन करत असते बस, बाकी काहीच नाही. त्यानंतर भाजी चपाती बनवली आणि रात्री मी तुम्हाला सांगते मसाले भात केलेला वाटाण्याचा, तर अक्षरशः कोणीच खाल्ला नाही, म्हणजे मी एकटीनंच खाल्ला आणि भरपूर भात शिल्लक होता, त्यामुळे सकाळी नाश्त्याला भातच घेतलेला आणि मला खूप भूक लागलेली, मग भात खाल्ला.
म्हणलं बघू चटणी करायची.
त्यानंतर घर आवरायला घेतलं, म्हणजेच लादी पुसायला घेतली. तर मी जसं म्हणते ना की मी यांना म्हणत होते की घर किती छोटं आहे, आपलं मोठं पाहिजे, पण आता असं वाटतंय ना साफसफाई करायला लागल्यावर की जरा छोटं असतं तरी चाललं असतं, म्हणजे भरपूर साफ म्हणजे करावी लागते साफसफाई. लादी वगैरे पुसताना नको नको वाटतं, कारण बेडरूम, हॉल आणि किचन, दोन बेडरूम आहेत, पण एका बेडरूममध्ये खूप सारा पसारा आहे, त्यामुळं ते क्लीनच नाही मी करत. फक्त आम्ही झोपतो त्या बेडरूममध्ये ते करते, हॉल करते आणि किचन करत असते. दररोजच्या दररोज लादी पुसते मी इथली, कारण खूप धूळ येते, एवढा धुरळा येतो ना, जरी खिडक्या वगैरे बंद ठेवल्या ना तरीसुद्धा धुरळा येतो आजूबाजूला. तसंच असं हे आहे ना, एकदम सड्यावर आहे ना, त्यामुळं. तर इथं वायपरनं मी पाणी काढत होते बघा, म्हणजे जसं येईल तसं. मॉपनं तर कधी मॉपनं पुसते, मॉपनं तर मला जास्त पुसायलाच येत नाही, क्लीन झाल्यासारखं वाटतच नाही. मी मॉपनं मला आवडतच नाही, पण कधी कधी पुसायचे. आता ही आयडिया लावली की पाणी टाकायचं आणि सरळ वायपरनी बाहेर काढायचं. कधी कधी मग हातानेच पुसते, असं मग जसं होईल तसं तसं पुसते.
हवा एवढी सुटली ना, पावसाचं वातावरण झालंय. आणि आज मंगळवार आहे, लाईट पण नाही सकाळपासून. चार्जिंग पण माझं संपत आलंय. अशी दिवसभर खेळतात, अजिबात घराकडे येत नाहीत. दिवसभर ह्यांचं चालूच असतं. भयंकर हवा सुटली.
साडेतीन वाजलेत आणि ऊन नाहीये म्हणून आम्ही निघालोय शेतात आमच्या. आदिराज आणि मी आणि आबा चाललोय, अर्ध्या नाही आली. तर आंबे काढाय निघालोय आम्ही. आंबे बघूया आता निघतात का नाही, हाताला येतात का नाही, तिथं गेल्यावर दाखवते तुम्हाला. आणि मोबाईलचा चा बॅटरी संपत आली, त्यामुळे थोडे थोडेच व्हिडिओ घेते.
तर आंब्याला बघू शकते, आंबे एवढे आले तेवढे आलेत, पण ते हाताला येण्यासारखेच नाहीत, सगळे शेंड्याला वगैरे आहेत आणि आम्हाला काढायलाच नाही आले. आबांना पण चढायला नाही आलं, मला पण नाही आणि काठीनं पण नाही जमलं.
चल.
दोन तीन आंबे पिकलेले घावले, त्या आधिराजनं खाल्ले आणि थोडेफार काठीनं वगैरे मी पाडले, तर दहा बारा आंबे मिळाले, तेवढेच घेऊन आम्ही घरी निघालो, कारण पाऊस येत होता बारीक बारीक त्यामुळं.
भिजू नका. आजारी पडशील, भिजू नका.
तर रानातनं वरतीच आलो आणि रोडला बघा इकडं आलो घराकडं निघ जायला आणि खूप मोठा असा पाऊस आला म्हणून इथं पत्र्याचं एक शेड होतं, तिथं थोडा वेळ थांबलो.
हापशी बसल्या.
सगळं हे आहे. आले वाटे वाले.
हा हा. Ton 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 ton.
तर त्या पण बोलायला लागल्या मग आता
मग काय करायचं तिथं काय तिथं तरी काय करायचं?
यायला तर येतंय का? इथं पण नाही काय करायचं, तुम्हाला चहा करायचा आहे तेवढा.
या काय होईल.
बरं झालं लाईट आली, आता चार्जिंगला लावते मोबाईल.
हम्म.
चार्जिंगला लावते मोबाईल, चहा ठेवते.
लाव.
पोरांना काहीतरी खायला दिलं पाहिजे.
माझा बी लावलाय.
तर बघा एवढेच आंबे काय काठीनं पाडले, काय दगडानं पाडले आणि तेवढेच घेऊन आलेलो घरी. आता हे पिकतात का नाही काय माहिती, आता असेच ठेवणारे गोणीमध्ये किंवा कशामध्ये तरी. तर आजचा पूर्ण दिवस माझा असा आणि असा म्हणजे बिझी गेला, जरासुद्धा झोपले नव्हते मी. तर रात्रीसुद्धा बघा स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केलं आणि थोडेफार वेफर्स बनवून ठेवले. आता थोडेच बटाटे राहिलेत, त्याचे एकदा करणार. आणि खूप झोप आलेली, कारण दिवसभर थोडेफार झोपले नव्हते मी, दिवसभर खूप इकडं तिकडं फिरलो त्यामुळं कंटाळा आलेला. एवढे वेफर्स बनवले बघा, दोन तीन पाण्याने धुतलेले आणि त्रोटीच्या पाण्यामध्ये ठेवले होते. तर वेफर्स माझे कसे झाले तुम्हाला नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा. बाय.